भारताला लाभलेले तेजोमय आणि युवा आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे विवेकानंद. मित्रांनो, swami vivekakanand म्हणतात, प्रेम ही सृष्टीवरील सर्वात सुंदर व शक्तिशाली भावना आहे. याने बऱ्याच गोष्टी जिंकता येतात. ही भावना पवित्र असून तिचा अनादर किंवा गैरवापर पाप ठरेल. सर्वात आधी स्वतःवर प्रेम करायला शिका. जर तुम्ही तुमच्याबद्दल, तुमच्या जीवनाबद्दल तक्रारी करत असाल तर तुम्ही कधीच सुखी राहू शकणार नाही. त्यामुळे जे काही तुमच्या जवळ आहे त्याच्याकडे नकारात्मक नाही तर सकारात्मक भावनेतून पाहण्याचा प्रयत्न करा. थोड्या गोष्टीतही तुम्हाला समृद्धी दिसेल. त्यांना अजून आकार देण्यासाठी घोर मेहनत घ्या. तुमच्याकडे जे काही आहे ते तुम्हाला सुंदर दिसायला लागेल. तुमचं स्वतःवरचं प्रेम वाढेल. तुम्ही स्वतःचे चाहते व्हाल. आपल्या आयुष्यात विचारांना खूप महत्त्व आहे. अर्थातच चांगल्या आणि सकारात्मक विचारांना, कारण वाईट किंवा नकारात्मक विचार हे मनुष्याला सर्वनाशाच्या मार्गावर घेऊन जात असतात. एखाद्या व्यक्तीचे विचार कसे आहेत यावरून त्याची पर्सनॅलिटी घडत असते आणि त्याचे आचरण सिद्ध होत असते. थोडक्यात काय, तर जसे आपले विचार तसे आपले आयुष्य. म्हणूनच ते विचार कसे असावेत, त्या विचारांची ताकद कुठे खर्च करावी, या सगळ्या प्रश्नांची समर्पक उत्तरं स्वामी विवेकानंदांनी आपल्याला दिली आहेत. विवेकानंदांचे बालपण, त्यांचे शिक्षण, त्यांच्यावर झालेले संस्कार, जगभ्रमंती दरम्यान त्यांना आलेले अनेक चांगले वाईट अनुभव आणि या अनुभवाच्या शिदोरीतून त्यांनी आपल्याला सोपी करून सांगितलेली काही अप्रतिम जीवनमूल्ये, हे सारं ऐकण्यासाठी आमच्यासोबत पुढेही असेच जोडलेले राहा. मित्रांनो, swami vivekakanand व्यक्तीच्या काही चुकीच्या सवयींविषयी भाष्य करतात. त्या सवयींच्या आहारी न जाता चांगल्या गोष्टी ग्रहण करा असे ते समाजाला संबोधतात. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या किंवा दुसऱ्या कुणाच्या सवयीचा त्रास होतो का? त्यावर तुम्ही कोणता उपाय शोधलाय का? मग त्यात कोणता बदल झाला का? याचं काही उत्तर असेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे शेअर करू शकता. अर्थात तुम्ही कमेंट करून सांगू शकता. हे विचारण्यामागचं कारण इतकंच की बदल हा प्रकृतीचा नियम आहे. तो बदल जर विकास आणि हित या दोन्ही गोष्टी साध्य करणारा असेल तर सगळ्यांनी आळस झटकून नाविन्यता ॲक्सेप्ट केली पाहिजे. याचसाठी विवेकानंद प्रत्येक व्यक्तीला कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यास योगदान द्यायला सांगतात. पण असं होत नाही. याचं एक कारण म्हणजे आपल्या मनातला न्यूनगंड होय. त्यांच्या मते प्रत्येकात काही ना काही आदर्श गुण असतातच, फक्त त्यांना ओळखून खत पाणी देण्याची गरज आहे. नाहीतर ते सर्व आदर्श गुण पडद्याआड राहतील व राष्ट्रविकासात आपली क्षमता असूनही कोणता हातभार लागणार नाही.
आदर्श म्हणवून घेण्याची किंवा एखाद्या विकासात्मक प्रकल्पात सहभागी होण्याची मक्तेदारी एका विशिष्ट गटाची आहे, अशी बहुतेक जणांची विचारधारा असते, जी सपशेल चुकीची आहे. स्वामीजी समाजात वावरताना सगळ्यांशी समान व्यवहार ठेवत. ते प्रत्येक व्यक्तीला उच्च नीच असा कोणताही भाव मनात न बाळगता वागवत असत. ते म्हणत की सृष्टीवरील प्रत्येक जीवात एक दैवी शक्ती सामावलेली आहे, म्हणून व्यक्तीने त्याला भेटलेल्या सर्व शक्तींचा आदर करावा. स्वतःच्या आळशीपणामुळे त्यांचे महत्त्व कमी करू नये. आत्मविश्वासी बनावे. स्वतःवर अविश्वास दाखवणे हे सर्वात मोठे पाप आहे. सगळं काही आपल्याच हातात असतं, फक्त इच्छाशक्ती जागृत झाली पाहिजे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण परिस्थितीचा कानोसा घेऊन त्या त्यावेळी स्वतःच्या गुणदोषांवर नियंत्रण ठेवायला शिकावे. सध्या आपण जसे आहोत त्याला आपण स्वतःच जबाबदार असतो. त्यामागचं मुख्य कारण म्हणजे आपल्याला आपल्या क्षमताच माहीत नसतात. बऱ्याचदा आपण मोठी स्वप्ने बघण्याच्या वाटेला जातच नाही. कुणी दुसरे सांगायच्या आत तो आपला प्रांत नाही हे आपणच ठरवून टाकतो आणि स्वतःच्या शक्तीला कमी लेखत बसतो. व्यक्तीच्या या स्वभावावर विवेकानंद सांगतात की आपण जे काम करतो त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने जास्त काम करण्याची ऊर्जा आपल्यात निसर्गतः असते. आपल्याला आयुष्यात जे काही बनण्याची इच्छा असते ते आपण स्वबळावर बनू शकतो. जर कोणत्या तरी कारणास्तव किंवा बिकट परिस्थितीमुळे भूतकाळ खडतर गेला असेल तर त्याबद्दल खंत वाटून घेत बसू नये. उलट त्यावर मात करून पुढे नव्या उर्मीने चालत राहावे. जर भूतकाळ आठवत बसलो तर वर्तमान काळ व भविष्यकाळ दोन्ही विस्कटतील. झालं गेलं विसरून स्वतःचा वर्तमान येणाऱ्या भविष्यकाळाचे योग्य प्रयोजन करण्यासाठी वापरात आणला पाहिजे. भूतकाळापासून धडे घेऊन आपण भविष्यकाळ नक्कीच उज्ज्वल करू शकतो. पण जर भूतकाळातच रमत राहिलो तर त्याने फक्त आपली प्रगती खंडित होत जाईल आणि आपल्याला त्याचा शून्य लाभ होईल. आहे त्या स्थितीत कुठत राहायचे की पुढे जायचे या दोन्हीपैकी कोणता पर्याय निवडला पाहिजे हे फक्त आपल्या हातात असते. म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय आपल्याला घेता आले पाहिजे. त्यासाठी आधी स्वतःवर स्वतःचे विश्वास असावे लागते. जर एखाद्याला स्वतःविषयी, स्वतःच्या क्षमतांविषयी शंका असेल किंवा न्यूनगंडाचा भाव असेल, तो स्वतःच्या अस्तित्वाचा अनादर करत असेल, तर मग जग त्याचा आदर का करेल? आधी त्या व्यक्तीने स्वतःचा स्वीकार करून स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये योग्य तो सकारात्मक बदल घडवून आणला पाहिजे, जेणेकरून आत्मविश्वासाने तो जगासमोर त्याची प्रतिमा किंवा त्याचे विचार प्रस्तुत करू शकेल.
त्याच्या क्षमतांचे प्रभावी प्रदर्शन करू शकेल, ज्याच्या मदतीने समाजात सकारात्मक बदल घडायला सुरुवात होईल, असे स्वामीजींच्या विचारातून प्रतीत होते. जीवनात सगळंच काही सहज मिळत नसतं आणि तशी अपेक्षा सुद्धा आपण करू नये. पुढे जाण्याची कोणतीच वाट जर सापडत नसेल तर ती आपण आपल्या परीने शोधावी. जे हवंय, ज्या गोष्टी मिळवण्याची इच्छा आहे ते सगळं स्वतःच्या हिमतीवर स्वकष्टाने मिळवाव्यात. आणि याचसाठी आधी सांगितल्याप्रमाणे की आधी स्वतःवर विश्वास ठेवा. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही, जोपर्यंत तुमच्या मनात आत्मविश्वास जागृत होणार नाही, तोपर्यंत देवही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. याचाच अर्थ असा की सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी अनुकूल होणार नाहीत. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडथळा जाणवेल. विश्वास निर्माण करणे ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर ते टिकवणे सुद्धा तितकेच अवघड असते. म्हणून ज्यावेळी तुम्ही एखादे काम पूर्ण करण्याची प्रतिज्ञा करता ते त्याच वेळी पूर्ण करा, जेणेकरून इतरांचा तुमच्यावर असलेल्या विश्वासास तडा जाणार नाही, असे विवेकानंद आवर्जून सांगतात. प्रत्येक व्यक्ती विशेष आहे, त्याच्यासारखा दुसरा नाही. जितक्या मती तितक्या प्रकृती, हे तर तुम्ही ऐकलेलेच असेल. त्यामुळे इतरांना कमी लेखू नका व स्वतःलाही कमी समजू नका. दिवसातून एकदा तरी स्वतःशी बोलत जा. मित्रांनो, स्वतःशी बोलणे म्हणजे एकट्याने बडबडणे नाही, तर यातून स्वामीजी हे सांगण्याचा प्रयत्न करतात की स्वसंवाद साधला पाहिजे. जर तुम्ही ही गोष्ट टाळलात तर जगातील एक चांगल्या व्यक्तीशी संवाद साधण्याची संधी तुम्ही गमावून बसाल. स्वतःचं जे काही अस्तित्व या भूतलावर आहे ते आधी स्वीकारा. स्वतःमध्ये उपजत असलेल्या आदर्श गुणांना व्यक्त होण्याची संधी द्या. सृष्टीवरच्या प्रत्येक जैविक अजैविक घटकात आदर्श गुण दडलेला आहे. त्यामुळे स्वतःचा व इतर घटकांच्या अस्तित्वाचे मूल्य ओळखून आदर करायला शिका, असे स्वामी विवेकानंद त्यांच्या उपदेशात म्हणतात. तर मित्रांनो, या एपिसोडमध्ये तुम्ही ऐकलात की कशा प्रकारे स्वतःमध्ये असणाऱ्या गुणांबद्दल व क्षमतांबद्दल आपण सजग असणे गरजेचे आहे. त्यांच्या साह्याने तुम्ही समाजहित तसेच व्यक्तिमत्व विकास साधू शकता. फक्त आत्मविश्वास प्रबळ व्हायला पाहिजे, हेच विवेकानंदांचे म्हणणे होते. त्यांच्या विचारांवर आपली अशीच चर्चा सुरू राहील. बऱ्याच अनमोल सुविचारांशी पुढेही नव्याने ओळख होतील. मित्रांनो, एक ना धड भाराभर चिंध्या ही म्हण तुम्ही ऐकली असेलच, किंवा तेल गेलं तूप गेलं हाती आलं धुपाटणं असं सुद्धा तुमच्या रोजच्या व्यवहारात तुम्ही ऐकून असाल. एका वेळी अनेक गोष्टी किंवा कामे केल्याने त्यापैकी कोणतेच पूर्ण होत नाही.
हे या म्हणींच्या अर्थातून कळते. विवेकानंद सांगतात की एका वेळी एक गोष्ट करा, बाकीच्या सगळ्या गोष्टी डिलीट करून त्या एका गोष्टीकडे लक्ष द्या. तिथे तुमची ऊर्जा केंद्रित करा. त्याने ते काम उत्कृष्टरित्या पार पडू शकेल. पण जर तुम्ही अनेक कामे एकाच वेळी घेऊन बसलात तर तुम्ही त्यातल्या प्रत्येक गोष्टीला योग्य तो न्याय देऊ शकणार नाही. मनाची शक्ती ही सूर्याच्या किरणांसारखी असते. जेव्हा ती एका केंद्रबिंदूवर केंद्रित होते तेव्हाच ती प्रखर चमकते, असे विवेकानंद म्हणतात. जर का आपल्याला रिझल्ट बेस्ड हवा असेल तर आपल्याला त्या कामात स्वतःला झोकून द्यावं लागेल. तुमच्या अपेक्षा भरपूर असतील आणि तुम्ही त्याप्रमाणे कष्ट करत नसाल, त्यात तुमची तितकी एकाग्रता नसेल, तर शेवटी पदरी निराशाच पडणार.